शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
इंदिरानगर परिसरात शनिवारी मध्यरात्री टवाळखोरांच्या टोळीने दहशत माजवत दहा बारा गाड्यांच्या काचा फोडल्याची घटना घडली. भगवती चौकात पाच ते सहा टवाळखोरांनी दगड व दांडक्याच्या सहाय्याने पार्क केलेल्या गाड्यांवर हल्ला केला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिक घराबाहेर धावत आले. मात्र टवाळखोर अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून नुकसानग्रस्त गाड्यांची पाहणी केली. ऐन सणासुदीच्या काळात झालेल्या या तोडफोडीमुळे नागरिकांमध्ये संताप उसळला आहे. स्थानिकांनी कठोर कारवाईची मागणी केली असून पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासणी सुरू केली आहे. या प्रकरणी काही आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली असून पुढील तपास सुरू आहे.
News today Nashik.